नमस्कार शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पावसाचा कहर आणि गावाला पुराचा तडका, तर शेतीमालाचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले दिसून येत आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस सुरू झाल्यामुळे पानरांजणगाव खोरी आणि आसपासच्या गावामध्ये मोठा फटका पावसाचा बसलेला दिसत आहे. अनेक शेतकऱ्यांना शेतीमालाचे पिकाचे नुकसान आणि माती वाहून गेल्याने शेतीमालाचे भरपूर नुकसान झालेले दिसत आहे. शेतकऱ्यांनी तात्काळ पंचनामा करावे अशी मागणी सरकारकडे केली आहे. जिल्ह्यातील पैठण तालुक्यात सहा तास अवकाळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामुळे तालुक्यात नदी नाल्यासह पूर आला आहे. पानरांजणगाव खोरी, बिडकीन तसेच आसपासच्या इतर गावातही पावसाचा मोठा फटका बसला बसलेला दिसत आहे. अनेक शेतकऱ्यांच्या पिकासह माती वाहून गेली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे मोठे मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील हातातोंडाशी आलेला हजारो हेक्टरवरील पिकाचे नुकसान झालेले दिसत आहे. शेतातील काही शेतकऱ्यांच्या शेतातील ठिबक ही देखील वाहून गेले आहे. यामुळे जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यावर मोठे संकट ओढलेले आहे. सरकारने तात्काळ पंचनामे करावे, नुकसानग्रस्तांना मिळत मिळा नुकसानग्रस्तांना मदत मिळावी अशी पानरांजणगाव येथील आणि आसपासच्या गावातील शेतकऱ्यांची मागणी आहे.